सातारा तालुक्यातील भरतगाववाडी येथील शासकीय कर्मचारी, अधिकारी व राजकीय लोकांना संगनमताने बेकायदेशीररित्या नोंदवलेल्या जमिनीचे फेरफार नोंद रद्द करण्यात यावी, या संदर्भात योग्य तो न्याय मिळावा या मागणीसाठी भरतगाववाडी येथील डॉक्टर विजया जगताप यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
डॉक्टर विजया संपत जगताप, राहणार भरतगाववाडी, तालुका जिल्हा सातारा. माझ्या जमिनी कुळाच्या असून त्यामध्ये राजकीय व शासकीय अधिकारी संगनमत करून वेगवेगळ्या प्रकारे नाव उडवण्याचा प्रयत्न करत आहेत.
तुमची मागणी काय?
माझी मागणी आहे की मला न्याय मिळावा.
काय मागणी काय?
जे आत्ता जे त्यांनी चुकीचे फेरफार केलेले आहेत आणि 32 ग मागे 10 वर्षापूर्वी पण राजकीय लोकांमुळे 32 गच्या ऑर्डर नामंजूर झाल्या, तहसीलदार SDOकडे, त्या व्यवस्थित कराव्यात आणि आत्ता जे फेरफार केलेले आहेत ते चुकीचे फेरफार व्यवस्थित करून मिळावेत आणि मला 32 ग करून मिळावं. जोपर्यंत 32 ग होत नाही आहे तोपर्यंत हे लोक मला त्रास देणार, 100% खरं आहे, कारण ते जमिनींच्या मागे लागलेले आहेत आणि मी नावं सांगू शकत नाही, माझ्या जीवाला धोका आहे त्यांच्यामुळे. त्यांनी मला समोर बसून सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्या आजोबांपासूनची सगळी कुळाची नावं उडवणार आहोत. त्याची सुरुवात त्यांनी 2024मध्येच केली आहे, मे महिन्यात. त्या संदर्भात माझ्याकडे फेरफार आहेत.